आहे घराची साडी, आहे घराची साडी, जावा काय पाहुणी पाहुणी झाल्या दंग, जावा काय पाहुणी झाल्या दंग, साडीचा हिरवा रंग बाई त्यो साडीचा साडीचा हिरवा रंग, पदरावर गर शेविंग, पदरावर गर शेविंग, सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. आहे घराची साडी, आहे घराची साडी, दाखवीन वरमाव वरमागईची जाऊ, दाखवीन वरमाग वरमाव गईची जाऊ, सांगीन मांडवात सांगीन मांडवात, हौसीदार ग दार ग माझे भाऊ, हौसीदार ग दार ग माझे भाऊ, सईबाई सजना नवरा मोती दान बाई नवरी नगीना. कड्या ह्या पाटल्या कड्या ह्या पाटल्या, आहेरावर ग आहेरावर ग केल्या बाई, आहेरावर ग केल्या बाई, आहेरावर ग केल्या बाई, मैत्योवर माग बाईचा भाऊ वरमाबाईचा भाऊ, लय हौसी ग हौसी ग दारे बाई, लय हौसी ग हौसी ग दारे बाई, सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. वर ग माई झाली वर ग माई झाली, आनंद लय ग दलय ग गण गोत, आनंद लय ग दलय ग गण गोत, बाई माझ्या ग बंधवान बाई माझ्या ग बंधवान, आहे रावर ग आहे रावर ग आणली नत, सईबाई सजना नवरा मोती दान बाई नवरी नगीना.